महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण ही जोरदार चर्चा चालू आहे. आमची स्पष्ट भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागता कामा नये. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये स्वतःला ओबीसी नेते म्हणून घेणारे माननीय मंत्री छगन भुजबळ वेगवेगळी वक्तव्य करत आहेत. परंतु त्यांचा जर स्वतःचा जर इतिहास पाहिला तर ज्यावेळेस भारतामध्ये मंडल आयोगाची चळवळ चालली होती, ओबीसी समाजाला आरक्षण मिळावे ही मागणी चालली होती, त्याच वेळेस ते या मागणीमध्ये आणि या चळवळीमध्ये कुठेही दिसलेले नाहीत. उलट पक्षी ज्या शिवसेनेने या मंडल आयोगाला, ओबीसी आरक्षणाला विरोध केला त्या शिवसेनेत ते होते, हे सगळ्यांना चांगलंच माहीत आहे. आणि आता सुद्धा ज्या भारतीय जनता पार्टीने ओबीसी आरक्षणाला विरोध करून भारतामध्ये कमंडल यात्रा काढली, त्याच भारतीय जनता पार्टीच्या मंत्रिमंडळामध्ये ते मंत्री आहेत. म्हणूनच मी ओबीसी समाजाला सांगतो, छगन भुजबळजी हे सतत दोन दगडावर हात ठेवत असतात. मी पुढे जाऊन सांगतो, संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसी समाजाला आरक्षण मिळत नाही म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, परंतु हेच छगन भुजबळ मंत्रिपदाला चिटकून बसलेले दिसत आहेत. हे ओबीसी समाजाने ओळखावे. तसेच पुढे जाऊन सांगतो, स्वयंघोषित ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या हस्तक आहेत. आता त्यांनी बारामतीमध्ये मोर्चा काढणार असल्याची घोषणा केली आहे. अहो, माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मंडल आयोग महाराष्ट्रामध्ये लागू केला, ओबीसी समाजाला आरक्षण दिले आणि उलट भारतीय जनता पार्टीने याच मंडल आयोगाला विरोध करून कमंडल यात्रा काढली. मग भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या घरावर किंवा पार्टीवर कार्यालयात जाऊन तुम्ही मोर्चे नाही काढत. त्यामुळे माननीय छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांना ओबीसी समाजाने ओळखावे आणि त्यांना ओबीसी समाजाचे नेतृत्व देऊ नये, नाहीतर ओबीसी समाजाचे नक्कीच हे दोन नेते वाटोळे करतील.